राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी जाहीर झालेले असून मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपयांचा दर मिळतोय. कालच्या घसरणीनंतर कांद्याच्या दरामध्ये पुन्हा तेजी आल्याचं त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. कांद्याला या ठिकाणी आता 900 ते 1400 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव भेटत असून बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे. मंगळवेढा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत होते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 3195 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक झाली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये 10,791 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 100 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 310 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाली बघा 418 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगणा, आवक झाली बघा फक्त 16 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मुंबई, विक्रमी आवक होताना दिसते 11,063 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, विक्रमी आवक झाली तर 17,100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2099 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 379 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा 1800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे मंगळवेढा, आवक झाली बघा 117 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये 2100 रुपये प्रति क्विंटल.